नमस्कार शेतकरी बांधवांनो, एक अतिशय आनंदाची बातमी आहे. 17व्या हप्त्याची अर्थात 2000 रुपयाचा हप्ता तुम्हाला कोणत्या तारखेला भेटणार आहे त्याची तारीख आज जाहीर करण्यात आलेली आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे. संपूर्ण बातमी आपण या ठिकाणी पाहूया. पंतप्रधान किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता लवकरच जमा होणार आहे. केंद्रात NDA सरकारची स्थापना झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वप्रथम शेतकऱ्यांसाठी PM किसान सन्मान निधीच्या पुढील हप्त्याच्या फाईलवर स्वाक्षरी केली होती. मात्र हा हप्ता केव्हा जमा होणार याची तारीख समोर आलेली नव्हती. पण आता 18 जून 2024 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार असल्याचं समजतंय. वाराणसीतून जारी होणार PM किसान योजनेचा 17वा हप्ता. PM Modi 18 जूनला वाराणसीमध्ये असतील. ते तेथूनच PM किसान सन्मान निधीचा हप्ता जारी करतील. केंद्र सरकारची ही आर्थिक मदत अर्थात DBTच्या माध्यमानं देशातील 9.3 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात 17वा हप्ता 18 तारखेला म्हणजे 18 जूनला या ठिकाणी जमा होणार आहे. अतिशय आनंदाची बातमी खास तुमच्यासाठी आणली. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.